धुळे शहरातील समस्त माळी समाज धुळे व देवपूर परिसरातील ज्येष्ठ व श्रेष्ठ नागरिकांच्या वतीने हिम चौक दत्त मंदिर या ठिकाणी युवा नेते मुन्ना वाडिले यांच्या कार्यालयात धुळे ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी बापू खलाणे यांची निवड झाल्याने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, प्रमुख अतिथी म्हणून धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, महाराष्ट्र राज्य प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, देवपूर मंडळ अध्यक्ष प्रथमेश गांधी, हनुमंत वाडिले, प्राध्यापक विलास माळे, हरिश्चंद्र रेडे, बी एच जाधव, बी बी महाजन आदींच्या प्रमुख उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला.
ते धुळे ग्रामीणच्या जिल्हा अध्यक्षपदी माननीय रामकृष्ण खलाणे उर्फ बापूसाहेब यांची जिल्हा अ, ग्रामीणसाठी स्तुती निवड झाली. तसेच अ, अ, धुळे शहराच्या अ, भाजपच्या अ, शहराच्या अध्यक्षपदी माननीय जितेंद्र भाऊ अंपडकर यांची निवड झाली. त्यानिमित्तानं आज हॉटेल हिम या ठिकाणी त्यांचा जाहीर अ, सत्कार करण्यात आला होता. त्या सत्कारासाठी आज अ, मा आमचे अध्यक्ष कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर सुभाषजी भामरे साहेब यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं. सगळ्यांना मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी सुशील महाजन तसेच अ, बापूसाहेब खलाणे, अ, गा या परिसरातले ते गांधी हे सगळे उपस्थित होते. समाजातल्या सगळ्या बांधवांनी या आज या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच हे दोघं ग्रामीण आणि जिल्हाध्यक्ष जास्तीत जास्त त्यांच्या हातून समाजात सेवा होत- करतील आणि धुळे शहराचा तसा ग्रामीण अ, भागाचा विकास घडवून आणतील अशी अपेक्षा अ, करतो. आज या कार्यक्रमात सगळे जेवढे उपस्थित होते त्यांचे सगळे धन्यवाद.
तर यावेळेस देवपूर प्रभागात युवा नेते मुन्ना वाडिले हे अतिशय उत्कृष्टपणे काम करीत असून येत्या काळात युवा नेते मुन्ना वाडिले नगरसेवक म्हणून दिसतील असा विश्वास या ठिकाणी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी व्यक्त करत नवनियुक्त जिल्हाध्यक्षांना शुभेच्छा दिल्या आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.